श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर मग आपल्याला सायंकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या घरातील जे काही दारिद्र्य, जे काही दोष, नकारात्मकता आहे ते नक्कीच घरातून बाहेर जाईल. मग आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पण तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आज आहे कोजागिरी पौर्णिमा. अगदी आपण माता लक्ष्मीच्या सेवा तर करतच आहोत, करणार आहोत. माहिती नसल्या तर आपल्याला जशा माहिती होतील तशा देखील आपण सेवा ह्या करतच आहोत. आता बघा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही तिथी येते, पण कोजागिरी पौर्णिमा ही तिथी आहे ना, ही खूप विशेष आणि महत्त्वाची असते. कारण की या तिथीवरती आपण माता लक्ष्मी, चंद्र, इंद्र, कुबेर या देवतांची पूजा करतो. मग आता बघा, जर तुम्ही सायंकाळी पूजा मांडणार असाल, समजा आपल्याला चंद्राची, हा देखील बघा कशा पद्धतीने पूजा मांडणी करायची हा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकतात. तसेच बघा, आता तुम्ही पूजा मांडणी करणार असाल तर त्या पूजा मांडणीसमोर जरी आपण हा उपाय केला तरी देखील चालेल बघा. किंवा मग तुम्ही पूजा मांडणी नाही केली तर मग अगदी देवघरासमोर बसून जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. आता बघा, आपल्याला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. वेळ भेटेल तसं केव्हाही करा, किंवा मग रात्री बारा वाजता जर समजा आपण चंद्राला नैवेद्य दुधाचा किंवा खिरीचा करणार आहोत त्यावेळेस जरी केला तुम्ही हा उपाय तरी देखील चालेल. कोणत्याही वेळेत करा, मात्र नक्की करा. मग आता हा उपाय करण्याच्या अगोदर बघा, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे आणि आपल्या उंबरट्याच्या बाहेर दोन दिवे लावायचे आहेत. कारण की आज माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरी येऊन विचारत असते जागे आहेत का, आणि माता लक्ष्मीला जर दिवा लावलेला दिसला तर नक्कीच माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये नक्कीच प्रवेश करेल. आणि बघा, उंबरट्याच्या बाहेर दिवा लावताना आपल्याला तुपाच्या दोन फुलवातीचा दिवा लावायचा आहे बघा, दोन्हीही बाजूने. प्रश्नच नको की उजव्या साईडला लावू का डाव्या साईडला लावू, म्हणून बघा आपल्याला दोन्हीही बाजूनी तुपाचे दोन दिवे लावायचे आहेत बघा. झाले, आता तुळशीपाशी दिवा लावला, देवघरात दिवा, उंबरट्याच्या बाहेर दिवा लावला. त्यानंतर आता आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा करण्यासाठी बघा आपल्याला कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे. मग ते नसेल तर अगदी तुम्ही प्लेट, वाटी, मातीची पंती काहीही घेतलं तरी देखील चालेल. यामध्ये बघा, तुमच्याकडे घरी समजा आता जिथं पूजेचं साहित्य भेटतं ना तिथं बघा शेणाच्या गौऱ्या देखील विकायला असतात, अगदी छोटे छोटे भेटतात बघा.
मग असले तुमच्या घरात समजा तुम्ही आज होम हवन देखील करायचं आहे आपल्याला, मग जर तुमच्याकडे असेल आणलेली शेणाची गौरी तर शेणाची गौरी घ्या. त्यावेळी ते आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. शेणाची गौरी नसेल तर अखंड अक्षता घेतल्या तरी देखील चालेल. त्यावरती या भीमसेनी कापराच्या पाच वड्या ठेवा. पाच अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत, दोन हिरवी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे बघा. आता दालचिनी हे सर्वच पदार्थ मसाल्यातले आहेत, पण माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत बघा. आणि त्यानंतर बघा आता ह्या सर्व वस्तू घेतल्या आपण, मग तुम्ही तांदळावर ठेवा किंवा शेणाच्या गौरीवर ठेवलं तरी देखील चालेल. मग आता त्यावरती ठेवलं आपण कापूर, अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत पाच, आणि त्याच्यावरती आपण दोन हिरवी वेलची देखील घेतली आणि एक दालचिनीचा तुकडा. अशा झाल्या ह्या चार वस्तू. आणि अक्षदा घेतली असेल तर एक पाच, शेणाची गौरी घेतली असेल तर पाच. तर मग बघा त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देवघरासमोर या वस्तू ठेवल्यात. आता त्यानंतर आपल्याला अगोदर जी पिवळी मोहरी आहे का ती देखील आपल्याला काढून आपल्या जवळच घ्यायची आहे. आता भीमसेनी कापूर कापूर देवघरासमोर बसून आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तिथेच आपल्याला अकरा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्राचे पठण करायचे आहे. ओम महालक्ष्मी स विघ्नहे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचे पठण करा. किंवा मग तुम्हाला सांगते कमलात्मक मंत्र, ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचे तुम्ही पठण करा. तसेच बघा आज रात्री आपल्याला व्यंकटेश स्तोत्रची सेवा करायची आहे. अगदी तुम्ही आता अगोदर हे हे आपण पूर्ण करूयात. मग आता तिथेच आपल्याला बघा ह्या मंत्राचे पठण करायचे, कापूर प्रज्वलित करायचा आणि अगदी आपल्या घरभर फिरवायचं आहे आपल्याला हे कापराचं भांडं. त्यानंतर दरवाजा उघडा करा. आता रात्री बारा वाजता जर तुम्ही हा कापूर जाळायचा समजा उपाय केला तर तुम्हाला जर म्हणजे सेफ्टी वाटत असेल, आपण दरवाजा ओपन करू शकत असेल तरच दरवाजा उघडा, नाही तर रात्री अपरात्री आपल्या जीवाला त्याचा काहीतरी समजा त्रास होईल, आपल्या कुटुंबाला त्याचा, मग दरवाजा उघडू नका. अगदी तुम्ही सायंकाळीच प्रदोष काळामध्ये हा उपाय करून घ्या. किंवा मग अगदी बघा गॅलरी आहेत बघा, आता सध्या जर तुम्ही बिल्डिंगमध्ये अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर गॅलरीकडचा जर सेफ्टी असेल तुमची, उघडू शकत असाल तुम्ही गॅलरीच्या बाजूचा दरवाजा, तर अगदी गॅलरीमध्ये जरी आपण हा कापूर प्रज्वलित केलेलं भांडं ठेवलं तरी देखील चालेल. मग तिथे आपल्याला ह्या सर्व वस्तू जवळच तर राहू द्यायच्या आहेत. मग आता ही जी पिवळी मोहरी घेतली ती आपल्याला उंबरट्यावरून आपल्या जो मेन दरवाजा आहे त्याच्यावरून पाच वेळा उतरून घ्यायची. मग जर तुम्हाला मेन दरवाजा संध्याकाळी रात्री बारा वाजता उघडता येत नसेल तर तुम्ही प्रदोष काळामध्येच हा उपाय करून घ्या. आणि नंतर हे जी कापूर जाळला आहे आपण, लवंगा, वेलची, दालचिनीचा तुकडा, हे काय करा, ती पिवळी मोहरी त्याच्यावरती टाकून द्या. म्हणजे आपल्या घरातील जे काही नकारात्मकता, ग्रहदोष, जे काही समजा आपल्या मागे असलेली साडेसाती आहे ते नक्कीच दूर होईल आणि आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. कारण की आपल्या उंबरट्यावरती देखील म्हणतात अष्टलक्ष्मी आहे.
आपण पूजा करतो. आज आपण उंबरट्याचा हळदीचं लेपन देखील केलेलं आहे, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला हे कापूर जाळायचा उपाय करायचा आहे. त्याचसोबत बघा व्यंकटेश स्तोत्रचं पठण तुम्ही एक वेळा करू शकतात, पाच वेळा करा, सात वेळा करा, एकवीस वेळा करा. आता बघा आपण कधीही व्यंकटेश स्तोत्रची सेवा रात्री बारा वाजता करतो. मग आता आपल्याला हवनही करायचं आहे, कापूरही जाळायचं आहे, तसेच बघा आपल्याला संध्याकाळी सत्यनारायण पूजाही करायची आहे, ही चंद्राची लक्ष्मी, इंद्र, कुबेर यांची पूजाही मांडणी करायची. मग एवढं समजा आपल्याला ऐन रात्री बारा वाजता समजा ही सेवा करणं शक्य होत नसेल, इच्छा तर आहे, मग अगदी बघा पूजा मांडणी अगोदर करून घेतली आणि अगोदरही आपण सेवा केली तरी देखील चालेल. मात्र व्यंकटेश स्तोत्र पठण करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. बघा जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी नक्कीच धावत येते. अशा प्रकारे आपल्याला सायंकाळी हा उंबरट्याच्या बाहेर दिवा लावायचा आहे, कापूर जाळायचा आहे आणि ही व्यंकटेश स्तोत्रची सेवा करायची आहे. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.